Good morning. आजची माझ्या दिवसाची सुरुवात अशा छान छान फ्रेश गुलाबाच्या फुलांनी झालेली होती. माझ्या मम्मीने मी उठल्या उठल्या माझ्या हातात गुलाबाचे फुलं दिले. तिने इतकं सुंदर गार्डन केलेलं आहे, मी ते तुम्हाला नक्की एका दिवशी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि बघा, मी मम्मीसाठी इतकं लिपस्टिक वगैरे देऊन गेलेली होती, पण माझ्या मम्मीने काहीच यूज नाही केला त्याचा. कशी असते ना आपली आत्ताची आई, एकदम अशी साधी सिम्पल आणि खूप गोड. अशी ही पिढी आपली शेवटचीच असणार आहे की जी एकदम साधी सिम्पल आणि एकदम नॅचरल आहे. याच्या पुढची पिढीचं आपल्याला नाही सांगता येत कसं असेल काय असेल. आणि बघा, संध्याकाळी मला बरं नव्हतं म्हणून मम्मी बोलली चल वातावरण खूप छान झालेलं आहे, जरा आपण फेरफटका मारून येऊ, म्हणजे तुला पण थोडंसं बरं वाटेल. तर म्हटलं चालेल चल जाऊया आपण. तर मी पण निघाले मम्मीसोबत मस्त भाजीपाला घेण्यासाठी. आणि आम्ही शेतकरी राजाकडून कधीच भाव करत नाही की पैसे कमी करा किंवा जास्त करा. बिचारे खूप कष्टाने पिकवत असतात आणि माहिती मला प्रत्येक ह्याच्यात खूप कष्ट असतात, पण शेतकरीचे हे कष्ट घाम गाळूनच असतात, खूप कष्ट करावे लागतात, म्हणून आम्ही कधीच त्याच्याकडे कमी जास्त करत नाही. आणि मला खूप बोर होत होतं, म्हटलं चल काहीतरी गेम खेळू. मी भावाला सांगितलं आणि हा गेम मी फुल कॉन्फिडन्सने खेळत होती की जोर जोरात जोर जोरात मीच त्याला बोलली की बॉल खेळू. आणि नंतर मीच हारली आणि मलाच पाणी भरायची वेळ आली. बघा इथे मला पाणी भरावं लागलं. तुमच्या ह्याच्यात ह्या गेमला काय म्हणता मला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तर याला पाणी भर असा गेम म्हणतो. जो हारलेला असेल तो दोन हात पुढे करेल आणि जो जिंकलेला असेल तो त्या हाताला मारायचा प्रयत्न करेल आणि हरलेला तो हात आपला वाचवेल. असा हा गेम मी खेळले मस्त, खूप दिवसांनी खेळले आणि एकदम लहानपणीचे आठवणी आल्या. आणि परत मी कॉन्फिडन्सने तशीच परत उभी राहिली. पण मला ह्यावेळेस वाटलेलं होतं की मी हारेल, त्याच्यामुळे मी त्याला लवकर सांगितलं की नाही आता आपण स्टॉप घेऊ गेम. आणि मी पटकन तिथून पळून गेली आणि नंतर जेवायला बसली. आज मम्मीने संडे स्पेशल केलेलं होतं बिर्याणीचा बेत. सो नवीनच कुकर घेतलेला होता आणि तिचं कधीचं चाललं होतं की बिर्याणी करू बिर्याणी करू. सो फायनली बिर्याणी केली आणि बिर्याणी एकदम अशी झणझणीत छान झालेली होती. मस्त जेवण वगैरे केलं. आमची फार्म हाऊसची पण केळी पाठवलेली होती माझ्या सासरवरून, तर म्हटलं चला ती पण पिकली की नाही बघू. तर ती पण अशी थोडीफार पिकलेली होती, पण मग ती खाण्यासारखी इतकी पण पिकलेली नव्हती. मग परत ती दडपून झाकून ठेवली आणि मी रोज ती पाहत होती कधी पिकेल. खूप छोटीशी पण खूप गोड असते. आणि बघा, लहानपणी मी गुरखा गुरखा खूप ऐकलेलं होतं, त्याच्यामुळे मी घाबरायचे, पण आज मी नक्की त्याला बघण्यासाठी ठरवलं आणि बघायला गेली. So bye, take.